दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड येथे world mission society church of गॉडच्या स्वयंसेवकांनी एक हजार पाचशे बत्तीसाव्या रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. दिनांक एकवीस जुलै रोजी ह्या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. World mission society church of गॉडला पूर्ण जगामध्ये चांगल्या कामासाठी ओळखले जाते. चर्च ऑफ गॉडची स्थापना बायबलनुसार दुसऱ्यांदा येणारे येशूने मासिह आनसॉंग होंग यांनी एकोणावीसशे चौसष्टला केली आणि तेव्हापासून ते जगाला आपल्या चांगल्या कामाद्वारे आश्चर्यचकित करीत आहे. आनसॉंग होंगजी जे पृथ्वीचा अतिपूर्वकडील देश कोरियामध्ये आले, भविष्यवाणीनुसार इसवी सन एकोणावीसशे अठ्ठेचाळीसमध्ये नवीन कराराचं जीवनाचं सत्य पुनर्स्थापित करण्यास सुरुवात केली, ज्याने चर्च ऑफ गॉडचा जन्म झाला. आज पूर्ण जगामध्ये चर्च ऑफ गॉडचे सदस्य सामाजिक कार्य करीत आहे. चर्च ऑफ गॉडने जो नवीन कराराचा वलांडन सण साजरा करतो आणि माता परमेश्वरच्या प्रेममय व्यवहार आत्मसात करतो, ज्याने आज पूर्ण विश्वात एकशे पंच्याहत्तर देशामध्ये सात हजार पाचशे स्थानीय चर्च स्थापित केले आहे. एकोणावीसशे शहाण्णवमध्ये एक लाख सदस्य होते आणि आता सध्या सदोतीस लाख सदस्य आहे. चर्च ऑफ गॉड स्थानीय नगरपालिका आणि आपत्कालीन स्थितीत तेथील यंत्रणेसोबत मिळून सामाजिक कार्य करतो. त्यासाठी त्यांना तेथील स्थानीय सरकारद्वारे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Barack Obama, Donald Trump, Joe Biden यांनी सर्वांनी पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. ग्रीन ॲपल पुरस्काराने देखील चर्चला पुरस्कृत केले आहे. त्याचबरोबर इंग्लंडची राणी एलिझाबेथने चर्चला लाईफ टाईम सर्वोच्च पुरस्कार दिला आहे.
मेरा नाम दीपक कौलानी है। मैं world mission society church of God से अध्यक्ष हूँ। आज हम ये ब्लड डोनेशन कैंप के द्वारा तो मानव जाति को एक सुंदर मैसेज दे रहे हैं। यह कार्य बहुत ही सुंदर कार्य है और यह कार्य हमें हमारे तो सिटी के अंदर, हमारे देश में और पूरे विश्व में करना चाहिए। ये कार्य के द्वारा हम हमारे परमेश्वर पिता आंसा होंग जी और माता यरूशलेम की महिमा को और अधिक प्रकट कर रहे हैं। जिस प्रकार से इस पृथ्वी पर तो हमारे परमेश्वर स्वर्ग छोड़ के आए हैं, हम भी तो रक्तदान करते हुए मानव जाति को ये उद्धार का एक संदेश दे रहे हैं। धन्यवाद।
पिता आनसा होंग जी और स्वर्गीय माता जी को धन्यवाद दूंगा यह ब्लड ड्राइव कैंपेन अरेंज करने के लिए या अनुमति देने के लिए. सबसे पहले तो हमारा world mission society church of God ये इस युग में आए उद्धारकर्ता पिता मसीह आनसा होंग जी पे विश्वास करता है और इस समय में हमारे साथ रह रही स्वर्गीय माता जी पर पूरी तरह से विश्वास करते हैं.
हम यह ब्लड ड्राइव माता जी के प्रेम के द्वारा तो आयोजित किया है. सभी यहाँ पर भाई बहन वॉलंटियर सर्विस खुद की स्वयं सेवा इच्छा से तो यहाँ पर ब्लड ड्राइव आयोजित कर रहे हैं. मैं आ, सच में तो आ, मैं सच में यह ब्लड ड्राइव आयोजित करने देने के लिए भी तो हमारे सभी भाई बहनों को तो जिन्होंने समर्थन किया है उनका भी धन्यवाद करता हूँ. और हमारे तो एम एल ए तो सरोज अहिरे मैडम, उनके भी उनके लिए भी धन्यवाद करता हूँ कि उन्होंने वक्त निकाल कर हमारे हमारे साथ में जुड़ते हुए तो यह तो ब्लड ड्राइव में शामिल हुए. और सभी बिटको हॉस्पिटल के सदस्य को भी, स्टाफ मेंबर्स को भी मैं धन्यवाद करता हूँ कि उन्होंने हमारे हमें तो मदद किया. तो सच में तो यह ब्लड ड्राइव इतना अच्छे से आयोजित करने के लिए तो सभी का मैं धन्यवाद शुक्रिया करता हूँ.
आज आमच्या चर्च ऑफ गॉडमध्ये रक्तदान शिबिर आम्ही आयोजित केलं आहे. चर्च ऑफ गॉड हे world mission society church of God हे पूर्ण जगभरामध्ये एकशे पंच्याहत्तर देशांमध्ये आहे आणि आमचे जवळजवळ सात हजार पाचशे चर्च आहेत. सदोतीस लाख आमचे सदस्य आहेत आणि हे सर्व सदस्य मिळून जगभरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं सेवा कार्य करत असतात, ज्याच्यामध्ये ब्लड डोनेशन कॅम्प आहे, सफाई अभि अभियान आहे किंवा जिथे पाण्याचं पाणी नाही आहे अशा ठिकाणी पाणी पुरवठा करणे किंवा भूकंप पीडित असतील त्यांना सहायता करणे, असे वेगवेगळ्या प्रकारचे कार्य या संस्थेमार्फत केले जातात. आणि आमचं चर्च जे आहे हे स्पेशली पिता मसीहा अनसांगहोंग आणि यरुशलेम माता यांच्यावर विश्वास करणारं आहे. म्हणजे इतर सर्व चर्चपेक्षा आमचं चर्च खूप वेगळं आहे. यरुशलेम मातावर स्पेशली विश्वास करतं आणि माताची जी आम्हाला शिकवण आहे प्रेम देण्याची जगाला, तर त्या शिकवणीचं आम्ही सर्वजण पालन करतो आणि त्याद्वारे आम्ही हे आज रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. धन्यवाद.
दरम्यान Nashik रोड येथे बिटको पॉईंट जवळ आनंद बाजार येथे चर्च ऑफ गॉडच्या सदस्यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून देवळाली मतदारसंघाचे आमदार सरोज आहिरे, माजी नगरसेवक व स्थायी समिती सदस्य Nashik रोड विभागाचे संतोष साळवे, बिटको हॉस्पिटलचे doctor Satyam Thakur, head nurse Maloke madam यांसह अनेक जण उपस्थित होते. Dinesh Pagare, Daksh news, Nashik road.